प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फिरणारी लढत. दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी फलटण मैदानामध्ये ही शर्यत जमलेली आहे. आई तुळजा भवानी प्रसन्न रणजित निंबाळकर सर, फलटण, सातारा. विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा व मोहन शेठ राम रामभाऊ राऊत, आपटेवाडी, शिरगाव, बदलापूर व मोहन चव्हाण पाटील, करे रोड, संभाजीनगर यांचा यांचा हिंदकेसरी लखन. लखन आता पेडगाव मैदानामध्ये बकासूरच्या साथीने एक नंबर केला. व मित्रांनो, ही प्रेक्षणीय गाडी जमलेली आहे. हिंदकेसरी सर्जा व हिंदकेसरी लखन ही प्रेक्षणीय गाडी जमलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सर सर्जाला कोण पायरा असेल व हिंदकेसरी लखनला कोण पायरा असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा.